नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे या Naresh Gavali चॅनलवरती. तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक मी व्हिडिओ घेऊन येत आहे म्हणजेच पालघरची सिंगर kajal ravtya यांचा. तर तिचे गाव, जन्म, शिक्षण आणि ती सिंगर झाली कशी हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर आता पुढची माहिती वहिनी साहेब सांगणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
तिचे नाव माहीत असेल तरी पण तुम्हाला मी नाव सांगत आहे. तिचे नाव आहे काजल किसन रावते. काजल रावते जन्म चोवीस सप्टेंबरला मुक्काम पोस्ट इंट्रीगेट नवापाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथे झाला. तर तिच्या फॅमिलीमध्ये आई, वडील, दोन बहीण, एक भाऊ आहे. तिच्या बहिणीचे नाव किंजल रावत्या आणि कोमल रावत्या आहे. कोमल रावत्या ही पालघरची ॲक्टर आहे. तिचे सॉन्ग आहेत. काजल रावत्याचे आई वडील शेतकरी आहेत. ते शेतीची कामं करतात. काजल रावत्यांनी तीन एप्रिल दोन हजार बावीसला लग्न केले. तिच्या नवऱ्याचे नाव संदेश भोये आहे. तर गाव दाभाड, चिंचपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर इथे आता काजल रावते नवऱ्याच्या घरी राहते. काजल रावतेचा यूट्यूब चॅनल देखील आहे. काजल रावत्या या नावाने तिच्या चॅनलवर छप्पन हजारापेक्षा जास्त सबस्क्राईब आहेत आणि तिच्या इन्स्टा अकाउंटवर चौऱ्याऐंशी हजारापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. आणि काजल रावत्याला लहानपासूनच सिंगिंग करायची खूप जास्त आवड होती. तर आई स्वयंपाक करत असताना सिंगिंग करत असे. तिथूनच काजल रावत्याला सिंगिंग करायची खूप जास्त आवड निर्माण झाली. तेव्हा ती चॅनल कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊ लागली आणि चॅलेंज कॉम्पिटिशनमध्ये प्रथम क्रमांक आणू लागली. तर तिचे सिंगिंगसाठी फॅमिलीकडून पण फुल सपोर्ट मिळू लागला. एका दिवशी काजल रावतेनी आपल्या नवऱ्याच्या मोबाईलमध्ये सॉन्गसाठी मुलगी पाहिजे जाहिरात पाहिली व तिथे दिलेल्या नंबरवर संपर्क करून व्हॉट्सअपवर स्वतःच्या आवाजात रेकॉर्ड करून सॉन्ग सेंड केला. काजलचे मधुर आवाज ऐकून त्याच दिवशी काजल रावते सिलेक्ट करण्यात आले. तिचा पहिला सॉन्ग वानगावला ओम स्टुडिओमध्ये रेकॉर्ड करण्यात आला. तेरा अरमान या गाण्यापासून दोन हजार एकवीसला काजल रावत्यांनी सॉन्ग रेकॉर्ड करायला सुरुवात केली व तिचा सेकंड सॉन्ग अंबाडी येथे रेकॉर्ड करण्यात आला. तेव्हा तिथे असलेल्या बबलू पाटील सरांनी स्वतःच्या सॉन्गसाठी ऑफर केले आणि काजल रावते सोशल मीडियावरती फेमस झाली. तर मित्रांनो, तुम्हाला काजल रावतेची बायोग्राफी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.